शुभ सकाळ सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. आणि माहेरी म्हटलं किंवा बहिणीच्या घरी म्हटलं तर सकाळ ही एनर्जेटिक राहतच नाही आणि सकाळ ही खूप आळशी असते किंवा मग खूप बिनधास्त अशी सकाळ असते. कुठल्याही प्रकारचं टेन्शन नसतं किंवा कुठल्याही प्रकारची जबाबदारी नसते. तर सकाळी सकाळी थोडीशी उशिराच उठत असतो आणि चहा वगैरे झाला सकाळचा आणि नविका तेजूदिदीजवळ अभ्यास घेऊन बसली होती आणि नविका तिच्या पद्धतीने तिचा तिचा व्यवस्थित असा छान अभ्यास करत होती. आणि त्रिशाची आणि अमितची जुगलबंदी चालू असते, एकमेकांना नेहमी एकमेक चिडवत असतात. आणि नविका एवढी गोड आहे ना, एवढी भारी आहे की ती प्रत्येक वेळेस मला कशा पद्धतीने खुश करावं हेच ती बघत
बघत असते. आणि ती बाहेरून मोगऱ्याचं फूल तोडून आणते. तिला माहिती असतं मम्माला मोगरा खूप आवडतो. बाहेरून मोगऱ्याचं फूल तोडून आणते आणि खाली असं टेकून मला I love you म्हणत असते नेहमी. तर मला मोगरा खूप आवडतो हे तिलाही माहिती आहे. आणि सगळं झाल्यानंतर आवरल्यानंतर आता तुम्ही म्हणाल की मी इथं कुठे आली आहे, तर हे आहे ग्रहाधीन आहे जगती पुत्र मानवाचा. म्हणजे हे काय आहे, तर हे आहे मंगळग्रह मंदिर. आता मंगळग्रह मंदिर म्हणजे काय, तर ज्योतिषशास्त्रानुसार जर आपल्या व्यक्तीच्या जीवनावर नवग्रहांचा विशेष प्रभाव होत असतो. जे नवग्रह आहेत त्या नवग्रहांचा प्रभाव होत असतो. आणि जी कुंडलीमध्ये जे आपले ग्रह असतात त्या ग्रहांचे आपल्या स्थितीवर सुद्धा चांगले वाईट असे परिणाम होत असतात. आणि कुंडलीमध्ये जे नवग्रह आहेत त्यांच्यामध्ये मंगळाची स्थिती अतिशय महत्त्वाची ठरत असते, जो मंगळ ग्रह असतो त्याची. कारण ग्रहांचा सेनापती म्हणून मंगळ ग्रहाची ओळख केली जाते. जो ग्रहांचा सेनापती असतो तो मंगळ ग्रह असतो. आणि जसा मंगळ ग्रह नावाप्रमाणेच मंगलकारी जरी असला तरी त्या ग्रहाबाबत प्रत्येकजण यांनी काहीतरी वेगळे वेगळे असे विचार केलेले आहेत. आणि ज्यावेळेस आपल्याला लग्न करायचं असतं तर आपल्या कुंडलीमध्ये कोणाकोणाला मंगळाचा दोष असतो तर त्या मंगळाचा दोष निवारण्यासाठी आपल्या भारत देशामध्ये दोनच ठिकाणी मंगळग्रह मंदिर आहेत. एक म्हणजे उज्जैन येथे मंगळग्रह आहे आणि एक म्हणजे माझ्या माहेरी म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये अंमळनेर तालुका इथे हे मंगळग्रहाचं मंदिर आहे. तर खूप असं भव्य दिव्य आणि प्राचीन पुरातन काळातलं हे मंगळग्रह मंदिर आहे. याचं एक विशेष असं आहे की इथं मूर्ती स्वरूपामध्ये मंगळदेवाची स्थापना झालेली आहे. तर ही मंगळ ग्रहाची जी स्थापना झालेली आहे अंमळनेर तालुक्यामध्ये, तर इथं मोठमोठ्या पद्धतीने अभिषेक केले जातात आणि खूप मोठी अशी इथं जागा आहे, भव्य दिव्य जागा आहे मंगळ ग्रहासाठी, मंदिरासाठी. आणि इथं जो अभिषेक केला जातो त्या अभिषेक केल्याने, ती पूजा केल्याने असं म्हटलं जातं की आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. जर लग्न कार्य जुडायला जर अडथळे येत असतील तर लग्न कार्य हे अभिषेक केल्याने सुद्धा चांगल्या पद्धतीने जुळत असतात. आणि मंगळाचं पाठबळ जर ज्या राशीला असतं तर त्याचं जेवढं वाईट होत असतं तेवढं त्याचं चांगलंसुद्धा होत असतं जर त्याची सेवा केली तर. तर अशा प्रकारे हे अंमळनेर तालुक्यामध्ये मंगळग्रह मंदिर आहे आणि खूप दूरवरचे लोक ह्या मंदिरामध्ये येत असतात. खूप दूरवरून हे लोक इथं अभिषेकसुद्धा करत असतात. आणि अजून ह्या मंगळग्रहाच्या किंवा ह्या मूर्तीविषयी खूप काही वेगळ्या वेगळ्या अशा गोष्टी आहेत की जो मंगळदेव असतो, जो मंगळग्रह असतो, जो देव असतो, तर तो ग्रह हा युद्धाची भूमिका पार पाडणारा असा ग्रह असतो. तर त्याच्यामुळे ज्यांना जमिनीशी संबंधित कामं करायचे असतात किंवा जे सिव्हिल असतात, जे इंजिनियर असतात, सिव्हिल इंजिनियर, शिपाई किंवा पोलीस असतात, तर हे नक्कीच ह्या मंदिराला भेटसुद्धा देत असतात. कारण की ह्या लोकांनी असं म्हणतात की ह्या लोकांनी जर इथं भेट दिली आणि त्यांच्या मनामध्ये जर काही इच्छा असतात, कारण की मंगळदेव हा, मंगळग्रह हा युद्धाचा देव किंवा युद्धाचा सेनापती आहे, तर ह्या लोकांना इथं नक्कीच यशस्वी असं यश येत असतं. तर अशा पद्धतीने ही इथं अशी स्वयंभू मूर्ती आहे आणि बॅक साईडला ह्या मूर्तीच्या बॅक साईडला म्हणजे समोरच, सॉरी फ्रंटला स्वामी समर्थांचं मंदिरसुद्धा तुम्हाला दिसलं. तिथं स्वामी समर्थांचा मोठा फोटो लावलेला आहे. त्यानंतर महादेवाची पिंडसुद्धा आहे. तर भव्य दिव्य असं हे मंदिर आहे आणि दूरदूरची लोकं इथं दर्शन घेण्यासाठी येत असतात. प्रत्येक मंगळवारी इथं हजारो लोकं इथं खूप गर्दी असते. जेव्हा जेव्हा केव्हा मंगळवारी इथं जर आपण आलो तर इथं खूप अशी गर्दी असते, लोकं दर्शन करायला येत असतात. मंगळवारी इथं मंगळग्रहाची पालखीसुद्धा निघत असते. तर अशा पद्धतीने इथं आम्ही येण्याचा प्लान का केला, कारण की आम्ही सगळ्या मैत्रिणी म्हणजे आम्ही चार मैत्रिणी ज्या आम्ही हायस्कूलला दहावीपर्यंत एकत्र होतो, परंतु दहावीनंतर कोण कुठे गेलं, कोण कुठे गेलं. उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळे सगळ्यांनी एकमेकांचं स्टेटस बघितलं आणि त्यावेळेस असं डिस्कशन झालं की आम्ही ज्या चौघं मैत्रिणी होतो, चारही मैत्रिणी जया, माया, क्रांती आणि राखी, अशा चारही मैत्रिणी आम्ही दहावीला जयाशिवाय माया राहायची नाही, मायाशिवाय राखी राहायची नाही आणि राखीशिवाय क्रांती राहायची नाही, असं आमचं गोल एक
स्क्वेअर होता, जो चौकोन होता की त्या चौकोनाशिवाय चौघीजणी एकमेकांच्या चौकोनाशिवाय राहायच्या नाही. तर मग चौघांनी एकमेकांनी ठरवलं की कुठल्या कुठल्या तरी एका स्पॉटवर भेटायचं असं म्हणून. तर मग आम्ही ठरवलं की अंमळनेरला भेटायचं, कारण ऑलरेडी मी अंमळनेरला ताईकडेच राहत होती, तिथंच थांबली होती मी. तर मग सगळ्यांनी तो एक स्पॉट फिक्स केला आणि इथं मंगळग्रहावर येण्याचं ठरवलं. आता मंगळग्रहावर येण्याचं निमित्त पण एक की दर्शनही होऊन जाईल. आणि त्यानंतर बघा हे कालभैरव महाराजांचं हे मंदिर आहे, जे विश्वातील एकमेव त्रिशूलात्मक स्थित व भैरवी माता आणि कालभैरव भगवान यांचं हे मंदिर आहे. खूपच काय म्हणतात त्याला की लगेच इच्छापूर्ती करणारं असं हे मंगळग्रहाचं मंदिर आहे. कारण की आपले जुने लोक किंवा ज्योतिषशास्त्र असं सुद्धा म्हणत असतात की जर मंगळाचा प्रॉब्लेम असेल आणि मंगळाचा प्रॉब्लेम असल्यावर जर आपण लग्न करत असतो तर लग्नाच्या किंवा वैवाहिक जीवनामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम येत असतो. कधी कुठे विधवा पण येतं किंवा घटस्फोट होत असतात किंवा काहीतरी प्रॉब्लेम येतो, ॲक्सिडेंटल काहीतरी केसेस घडत असतात. तर जर मंगळ ग्रहाची पूजा करून घेतली आणि अभिषेक करून घेतला तर येणारे विघ्नसुद्धा टळत असतात किंवा त्याची तीव्रता कमी होत असते असं म्हटलं जातं. आणि खूप छान नैसर्गिक असं वातावरण आहे इथं. तर बघा हे स्वामी समर्थांची इथं फ्रेम लावलेली आहे छानपैकी आणि एकदम पॉझिटिव्ह आणि सकारात्मकता आजूबाजूला पूर्ण एरियामध्ये जाणवत असते. तर ज्यांना कोणाला मंगळ असेल तर तिथं जर पूजा केली तर त्यांचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतात. आणि इथं छोटीशी अशी गोशाळा पण आहे, इथं अशा ह्या थोड्याशा प्रमाणामध्ये गायी पण आहेत. तर मग आम्ही ठरवलं चौघींनी की छान अंमळनेरच्या मंगळग्रहावर तिथंच भेटावं. हा बाहेरचा एरिया आहे, एंट्री करतानाचा एरिया आहे हा, तर तिथंच भेटावं जेणेकरून गप्पा पण छान होतील, निवांत होतील, फॅमिली टाईम राहणार नाही, फक्त मैत्रिणी मैत्रिणी आम्ही राहू. आणि मग 1-1:30 वाजेला जेवणं वगैरे झाल्यानंतर आम्ही यायचं ठरवलं. तर आता ही आहे जया, ही सुरतला राहते, ही सुरतला. हिचा 15 ऑगस्टचा जन्म आहे आणि माझा 16 ऑगस्टचा जन्म आहे. हिची आई आणि माझी आई आत्तेबहीण आणि मामेबहीण आहेत. जरी त्या नात्याने आत्तेबहीण आणि मामेबहीण असल्या तरीसुद्धा आम्ही मैत्रिणीच जास्त आहोत. आम्ही एका ताटामध्येच जेवणाऱ्या मैत्रिणी आहेत आणि एकाच बेंचावर बसणाऱ्या मैत्रिणी आहेत. आणि ही आहे माया, हिला घरी माया म्हणतात परंतु ही उज्ज्वला आहे, तर ही असते नाशिकला. आणि ही आहे क्रांती, तर ही असते औरंगाबादला. तर असं आम्ही चारींनी अचानक सडनली प्लॅन झाला पहिल्या दिवशी आणि छानपैकी आलो इथं. पहिले सुरुवातीला आलो, डायरेक्ट मंगळग्रहावर आतमध्ये गेलो नाही. पहिले छानपैकी इथं थोडंसं फ्रेश होऊन गेलो. म्हणजे ती पण औरंगाबादवरनं जस्ट आली होती आणि अंमळनेरला बसस्टॉपला उतरली होती. माया पण तिच्या माहेरहून आली होती, जया सुरतवरनं आली होती. असं आम्ही एकत्र येण्याचं ठरवलं आणि काहीच प्लॅनिंग नसताना अनप्लॅनिंग असा हा प्लॅन आहे. काहीच ठरवलं नव्हतं की काय करायचं, कसं काय, कसं यायचं, काय यायचं. ज्याला जसं वाटलं तो तसं येऊन गेलं.
तर मलाही अचानक त्यांनी मेसेज केला की भेटायचं का असं म्हणून. तर सगळ्यांची इच्छा एकत्र दिसली आणि मिनिमम आम्ही 2010पासून एकमेकांना भेटलेलो नाही आहोत. 2010 झालेले आहेत. 2010 सालापासून आम्ही एकमेकांना भेटलो नाहीत. तर मग तिथं बसल्यानंतर थोड्याशा गप्पा वगैरे झाल्या. <clears throat> एकदम अचानक असं 2010पासून भेटलो तर कसं बोलावं, काय बोलावं, कुठून सुरुवात करावी, कुठले विषय काढावे, म्हणजे खूप अशा गप्पा का सुरुवात कशी करावी, कुठून करावी, असंच प्रत्येकाला जाणवत होतं, असं मला वाटत होतं. त्यानंतर मग आम्हाला असा स्पॉट शोधायचा होता की त्या स्पॉटला आम्हाला कोणी डिस्टर्ब पण नाही करायला पाहिजे आणि छान मन रमायला पाहिजे असं म्हणून. आणि ॲक्च्युली झालं काय, जे गार्डन होतं आतलं, जे याच्यासमोरचं जे बाहेरचं गार्डन आहे ते गार्डन बंद होतं. आम्हाला ॲक्च्युली त्या गार्डनमध्ये जायचं होतं बसायला, परंतु आम्हाला तिथं जायला भेटलं नाही कारण गार्डन बंद असल्यामुळे. आणि गार्डन सुरू होणार होतं संध्याकाळी, परंतु आम्ही संध्याकाळी इथून परत रिटर्न जाणार होतो. तर मग एकदा एक जागा शोधली, दुसऱ्यांदा परत दुसरी जागा शोधली. कम्फर्टेबल वाटत नव्हतं कारण समोरासमोर बसून गप्पा मारायच्या होत्या, सगळ्यांना एकमेकांच्या समोर बसायचं होतं, त्याच्यामुळे कम्फर्टेबल वाटत नव्हतं. आणि ऊन खूप असल्यामुळे गरमी पण जास्त होती आणि ऊनही जास्त होतं, तर थोडंसं असं फ्रेशही वाटत नव्हतं. म्हणून काय करावं, कसा डिसिजन घ्यावा, कसं बसावं हेही कळत नव्हतं. त्याच्यामुळे मग परत आम्ही अजून जागा चेंज केली. आता मंदिरात जाण्याचं म्हटलं तर कोणाला सुतक होतं, तर काही प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे काहींना मंदिरात जाता आलं नाही. त्याच्यामुळे मंदिरात न जाता मग आम्ही डायरेक्ट अशी जागा, असा स्पॉट आम्ही सर्च केला की खूप छान आम्हाला स्पॉट मिळाला आणि आम्ही तिथं जायला निघालो. तर क्लासमेट ग्रुपला मेसेज केले होते की ज्याला यायचं असेल त्यांनी या असं म्हणून, परंतु बाकीच्यांची इच्छा दिसली नाही कारण की सध्या आता कापूस लावणीचे पण दिवस सुरू आहेत आणि कोणी कोणी माहेरी आलेलं नव्हतं, बाकी सासरीच होत्या, बाकी त्यांच्या घरी होत्या. त्याच्यामुळे प्रत्येकाचा येण्याचा चान्स झाला नाही, कोणी आलं नाही. मग आम्ही चौघींनी फिक्स ठरवलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आज भेटायचंच आहे असं म्हणून, आणि योग सगळा जुळून आला, त्याच्यामुळे भेटण्याची संधी मिळाली म्हणून मग आलो छानपैकी. आणि मी पण त्रिशा नविकाला घेऊन गेली नव्हती, त्या म्हटल्या की घेऊन ये, दोघींना घेऊन ये, भेट तरी होईल, बघणं तरी होईल, कारण एकमेकांनी एकमेकांना बघितलेलंच नव्हतं. तर मग मी दोघींना पण नाही घेऊन गेली कारण मला माझा मी टाईम पाहिजे होता, मला माझी स्वतःची स्पेस पाहिजे होती, कारण मी पण खूप दिवसापासून अशी एकटी निघाली नव्हती. त्याच्यामुळे मी स्वतःच टू व्हीलर घेऊन मग चालली गेली आणि बसलो छानपैकी निवांत बसलो, गप्पा मारल्या. परंतु क्रांतीने औरंगाबादवरनं आल्यानंतर काहीच खाल्लं नव्हतं. सकाळची ती निघाली होती 7 वाजेची, तर काहीच खाल्लं नव्हतं, परंतु आम्ही जेवण करून गेलो होतो सगळ्याजणी. मग तिथं समोरच गरम गरम वडापाव तळले जात होते, तर मग सगळ्यांना वडापाव काढून आणले, गरम गरम ऑर्डर देऊन आली आणि त्या ताईंना म्हटलं गरम गरम वडापाव काढा. छानपैकी वडापाव घेऊन आली. आमचं तर जेवण झालंच होतं, आम्ही बाकी नाही म्हणत होतो, परंतु मग तिने काही खाल्लेलं नसल्यामुळे मग आम्हीही तिच्यासोबत घेऊन घेतलं आणि तेवढाच टाईम एकमेकांना स्पेंड करायला भेटेल एकमेकांसोबत. तर छानपैकी असा गरम गरम वडापाव घेतला. वडापावमध्ये जास्त असं काहीच नव्हतं, परंतु माहिती नाही एवढा वडापाव टेस्ट लागत होता, खूप छान लागत होता.
आणि अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केला, गप्पा मारल्या, भरपूर साऱ्या इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या. प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात, परंतु आपण फक्त प्रॉब्लेम सांगण्यासाठीच गप्पा मारायला आलो नसतो, तर स्वतःचा एक टाईम स्पेंड करायला आलो असतो. आणि कोणीच कोणाचं एवढ्या तास गप्पा मारल्या, परंतु कोणीच कोणाचं दुःख सांगितलं नाही. बघा, हेही एक असतं की आयुष्यामध्ये येऊन की फक्त आपण दुःखासाठीच आलेलो आहोत. सॉरी, आता मला एक सांगायचं राहिलं. आता ही आहे आरती. तर हिला जेव्हा क्लासमेट ग्रुपला माहिती पडलं की आम्ही भेटणार आहोत असं म्हणून, बघा असंही असतं, भेटण्यासाठी माणूस कशा पद्धतीने कुठून कसं येऊन जाईल याचा अंदाज नसतो. तर ही आहे साडी घातलेली ब्राऊन कलरची, ही आरती आहे. तर हिला जेव्हा क्लासमेट ग्रुपला माहिती पडलं की आम्ही भेटणार आहोत, तर ही एवढी उत्सुक होती ना, खूप उत्सुक होती ही भेटण्यासाठी. तर ही कुठेतरी आजूबाजूच्या एरियामध्ये, गावामध्ये साखरपुड्यासाठी आली होती तिच्या रिलेशनशिपमध्ये. तर मग ती रिलेटिव्सकडे, सॉरी, तर ती आली आणि तिला जेव्हा माहिती पडलं की आम्ही मंगळग्रहावर भेटणार आहोत, तर ती पण तिथं येऊन गेली आम्हाला भेटण्यासाठी आणि खूप साऱ्या गप्पा केल्या. प्रत्येकाच्या मुलं मुली मोठे झाले आहेत, कोणाचे मुलं मुली 7वी 8वीला गेले आहेत, लवकर लग्न झालेले असल्यामुळे. त्यानंतर मग ती आम्हाला भेटली आणि ती म्हटली की तिचे मिस्टर पण तिच्यासोबत होते. खूप साऱ्या गप्पा केल्या आम्ही आणि तिचे मिस्टर भेटल्यानंतर मग त्यांनी आम्हाला रस प्यायला बोलवलं, तर आम्ही रस प्यायला गेलो. असो.
ते बिचारे भरणारे तिथं बसलेले.
माझ्याकडे दादा
ते बिचारे भरणारे तिथं बसलेले.
माझ्याकडे दादा.
Thank you.
प्रेमाने दिलेला आहे त्यांनी. प्रेमाचा रस आहे तो.
आलेला नाही.
मला रस खूप आवडतो, खूप जास्त रस आवडतो मला.
आणि मैत्रीमध्ये हेच महत्त्वाचं असतं की लहानपणी कसं होतं किंवा आपलं पहिलं कसं होतं, काय होतं, तर आता तू काय करते, तुझं कसं चाललं आहे, ह्याच गोष्टी विचारणं तेवढंच इम्पॉर्टंट असतं. मैत्रिणी मैत्रिणी भेटलो तेव्हा. आणि गरम एवढं गरम होत होतं की अतिप्रमाणामध्ये गरम होत होतं, परंतु उठायची इच्छा होत नव्हती, कारण खूप छान वाटत होतं. मुली पण माझ्याजवळ नव्हत्या, म्हणून मग मी माझी माझी स्वतः मी एकटी, माझी स्वतःची स्पेस होती, त्याच्यामुळे मला पण खूप भारी वाटत होतं तिथं. आणि त्यानंतर मग वाजले 5, 5:15 वाजले आणि आम्ही जायला निघालो घरी. तर जाण्याची इच्छा होत नव्हती, परंतु झालं काय,
क्रांतीने पुरणपोळी मागवली. मूव्ही बघताना मला एक गोष्ट खूप जाणवली, म्हणजे वाईटही तेवढं वाटलं की आपलेच लोक आपल्यामध्येच राहून जेव्हा आपला गळा कापत असतात, तर हीच जी लोकं असतात ज्यांनी आपलंच मीठ खाल्लेलं असतं आणि आपल्यामध्येच राहून जर आपलं यश ह्या लोकांना बघितलं जात नसेल तर ही लोकं तरी आपली कशी म्हणावी. ह्या मूवीतनं हे एकच शिकायला भेटलं, म्हणजे जिथं बसली जिथलं मीठ खाल्लं आणि तिथल्या मीठला न जागता तिथल्याच माणसाचं वाईट करण्याचा विचार केला. आजही आपल्या समाजामध्ये तेच सुरू आहे आणि मी माझा पुढचा व्हिडिओसुद्धा त्याविषयीच काही दिवसांनी बोलणार आहे. जेव्हा आपण समाजामध्ये फिरत असतो, बघा आपण जेव्हा फ्लॅट सिस्टीममध्ये चार भिंतींच्या आड राहत असतो घरामध्ये किंवा फ्लॅट सिस्टीममध्ये, त्यावेळेस आपल्याला समाज कळत नसतो. परंतु ज्यावेळेस आपण गावाकडे गेलो, खूप जास्त समाजशील राहिलो, खूप लोकांमध्ये राहिलो, खूप क्राऊडमध्ये राहिलो, खूप लोकांशी आपले जेव्हा कॉन्टॅक्ट येतात ना, मग ते लग्नांना असो किंवा कुठल्या कार्यक्रमांना असो किंवा आजूबाजूने कुठे माहिती पडलं, त्यावेळेस आपल्याला कळतं खरंच आपल्यामध्येच राहणारे लोकं आपल्याशीच अशी कशी वागू शकतात असं म्हणून. आणि त्यानंतर मग ताईने छानपैकी करवंद, जे करवंद असतात आणि जिथं कुठे डोंगराची काळी मैना म्हटली जाते तर कुठे करवंद म्हटले जातात, तर छानपैकी करवंद धुवून आणले संध्याकाळच्या वेळेस आणि छानपैकी थिएटरचा फील आला. गरम होत असल्यामुळे दरवाजे सगळे बंद केले आणि AC लावला, छानपैकी अंधार केलं घरामध्ये आणि सगळ्यांना करवंद धुवून आणले. सगळ्यांच्या तोंडाला पाणी आलं आणि सगळ्यांनी वाटीवर ताव मारला <clears throat> आणि करवंद खायला सुरुवात केली. नविकाला काही समजत नव्हतं खावं कसं, सीड्स बाहेर फेकावं का सीड्स पण गिळून घ्यावं, परंतु तिला खाण्याची पद्धत शिकवली. आणि ज्यावेळेस हा पिक्चर त्रिशाला समजावून सांगितला त्यावेळेस तिलाही कळलं की कसं होतं पहिले आणि तिला पूर्ण हिस्ट्री सांगितली आम्ही. पिक्चर स्टॉप करून करून पूर्ण हिस्ट्री सांगितली. आणि त्यानंतर मग रात्री जेवणं वगैरे केलं आणि रात्री झोपायच्या वेळेस, प्रत्येक दिवशी रात्री झोपायच्या वेळेस नविकाला आम पन्ह लागतो, तर आम पन्ह म्हणजे तिच्यासाठी खूप फेवरेट अशी गोष्ट आहे. तर असा होता माझा आजचा दिवस आणि आजची रुटीन. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा आहे मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि नविका इथं कॅमेरामध्ये म्हणते की रस पेवाले येवो माय, म्हणजे आमच्या अहिराणी खानदेशी भाषेमध्ये आता एक ट्रेंड निघाला आहे. आणि तिला उसाचा रस भेटला, सरबत भेटलं किंवा असा काहीतरी ग्लास दिसला तर ती म्हणते रस पेवाले येवो माय, असं तिला त्याचा अर्थ समजत नाही, परंतु तिने ते इंस्टाग्रामवर ऐकलेलं आहे आणि ती तेच म्हणत असते रस जेव्हा बघितला तेव्हा. तर अशा पद्धतीने आजचा माझा दिवस होता. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.